नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. तुम्ही जगाच्या कोपऱ्यावर कुठे राहत असाल, पण एक व्यक्ती म्हणून तुम्ही कसे आहात हे जेव्हा कळतं, जेव्हा तुम्ही तुमचे विचार जगापुढे मांडता. असो, तर एक 8 दिवसापूर्वी मी दम बिर्याणीचा व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओला जवळजवळ 15,000 व्ह्युअर्सनी बघितलेला आहे आणि खूप छान छान कमेंट आलेले आहे सगळ्यांच्या आणि सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. इतका सुंदर त्यांनी कमेंट केलेले आहे आणि इतका छान लोकांनी तो बघितलेला आहे. सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. आणि एक दादा आहे, त्यांना तर तो व्हिडिओ खूप आवडलेला आहे, कारण की त्यांनी तो जवळजवळ तो व्हिडिओ माझ्या मते 8 ते 10 वेळा तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि छान छान कमेंट त्यांनी त्याच्या खाली केलेला आहे. तर त्या दादांसाठी हा आजची जी रेसिपी आहे ती त्या दादांसाठी आहे. आणि भरपूर प्रतीक्षा केल्यानंतर सुरेखा's किचनचे 500 प्लस सबस्क्रायबर झालेले आहे. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप आभारी आहे. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि छान छान कमेंट करता, त्यासाठी मी सगळ्यांचे खूप आभारी आहे. आणि असेच वेळात वेळ काढून व्हिडिओ बघत राहा, छान छान कमेंट करत राहा. आणि पाट्यावर वाटलेली लसणाची मिरची मी खूप वर्षांनी खाणार आहे, कारण की पहिले जेव्हा माहेरी जायची तेव्हा आई माझी मला 2 महिने पुरेल एवढी लसणाची चटणी पाट्यावर वाटून बिना पाण्याची वाटलेली मिरची गोळा बनवून असा डब्यात भरून द्यायची. ती 2-2 महिने मी ती मिरची खायची. पण आता मीच नाही सांगत बनवायला. तर चला. आणि छान मिरची वाटून झालेली आहे, आता काढून घेऊया. चला, मस्तपैकी बाजरीची भाकर आणि पाट्यावर वाटलेली लसणाची मिरची आणि त्याच्यामध्ये टाकून खातात तसं कच्चं तेल. तर हा झणझणीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.